आपण देवेंद्रजीच्या घरी जाणार होतो, पण आता इथं रस्ता जाम आहे, जाऊ शकत नाही. आणि देवाभाऊन सांगितलं जेवणाची व्यवस्था नाही, जेवणाची व्यवस्था नाही म्हणून सांगितलं. आपण खाली पोटचे काही काही वापस येणार नाही आणि म्हणून देवाभाऊच्या जाण्याचा कार्यक्रम रद्द केलेला आहे.
मोर्चा काढला आहे आज. शेतकरी आहे, दिव्यांग मोठ्या प्रमाणात आहेत या मोर्चेमध्ये. चक्काजाम झालाय. नागपुरात येणारे सर्व रस्ते बंद आहेत.
आम्ही आठ महिन्यापासून बोलत आहोत. आठ महिन्यापासून किमान पंधरा वेळा निवेदन दिले. यांना ब- शेतकऱ्यासाठी, दिव्यांगासाठी वेळ नाही, मेंढपाळासाठी वेळ नाही, मच्छीमारांसाठी वेळ नाही, कर्मचारी आमचे ग्रामपंचायत कर्मचारी पाच हजार घेतात त्यांच्यासाठी वेळ नाही आहे. आणि आता वेळेवर बैठक लावली, हे कसं शक्य आहे? आणि म्हणून आता त्यांनी निर्णय घ्यावा. मी कालच फडणवीस साहेबांना सगळे मॅसेज केले, माझ्या फेसटाईमवर माझे निवेदन पाठवले, अ काढून दिले. त्याबाबत निर्णय घेतल्याशिवाय आम्ही हटणार नाही.
तुम्ही मंत्रालय, तुम्ही मुंबईत जाणार होता.
आज जब तक लड़ाई में प- सरकार जब तक निर्णय नहीं लेती तब तक लड़ाई ठहरने वाली नहीं है और तेजी से आगे बढ़ेंगी.
नागपुरात आला.
अहो आम्ही आम्ही नागपूर शहर जाम झालं, तुम्हाला फिकर आहे, ते जाम होणे आमचं आम्हाला वाटतं, पण आम्ही आयुष्य जाम झालं हो आमचं. दर दिवशी जर आठ आठ लोक आत्महत्या करत असेल तर ते का दिसत नाही? आठ आठ लोक रोज आत्महत्या करताय. आम्हाला कोणत्या लोकांना त्रास द्यायचा नाही, ते सरकारला त्यांनी विचारलं पाहिजे, ते सरकारचं काम आहे.
आज आपको मुंबई में बुलाया गया था, आज आपको मुंबई में बुलाया गया था.
काय झालं? इथं इथं थांबणार आम्ही सगळे जण. जे जागा गेली तिथं जाणार नाही, इथं रस्त्यावरच आहे आमचं सगळं आयुष्य. पंजाबच्या धर्तीवरचं आंदोलन होईल. वर्ष लागलं तरी वर्षभर इथं बसायची तयारी आहे का नाही रे?
आज आपको मुंबई बुलाया गया था, क्यों नहीं गए आपने? क्या आज आपको मुंबई बुलाया गया था, क्यों नहीं गए?
हाँ,
क्या
मुंबई में आज ही बुलाया, राजू जी शेट्टी ने बताया आपको क्यों नहीं गए. आज पूरा आंदोलन वाले यहाँ है और वो वहां बुला रहे. अरे वो किस नीति से बुलाया है? हमने आठ महीने से आंदोलन शुरू किया था, अन्न त्याग आंदोलन हुआ, बाद में हम पैदल चले. ये सब होने के बाद भी वो अगर मीटिंग आज लगाते होंगे तो उनका हेतु स्पष्ट है कि इनको अटका दो कुछ कहीं ना कहीं.
तुम्ही तुम्ही हे आंदोलन
सरकार आपकी डिमांड मानेंगे? सरकार से क्या डिमांड करते हैं आप?
सरकार, हमने सात बारह कोरा की डिमांड की है, हमी भाव की है, दिव्यांग भाई की डिमांड है, मेंढपाल के, मच्छीमार के, ग्राम पंचायत कर्मचारी है, परिचालक हमारे संघ परिचालक वाले हैं, सबकी डिमांड लेकर हमने उनको बाईस बाईस मुद्दे निकाल के रखे हैं और वही जगह तो उनको खाली परिपत्रक निकालना है, पैसों की जरूरत नहीं.
तुम्ही हे आंदोलन मुंबईत करणार होतात, नागपुरात आला आहात, काय कारण आहे याचं मग?
आता सगळेच आंदोलन मुंबईत का करायचे, नागपुरात आहे? आमचे देवा भाऊ इथं राहते, नितीन भाऊ इथं राहते, सगळा सगळा भारत देश आम्ही पाहतोय नागपुरातून चालतंय. ते आर एस एस ऑफिस इथं आहे. नाही भाजपवालेले कदर येईल तर राष्ट्रीय सेवक संघाले तर कदर येईल.
पूरा नागपुर जाम कर दिया है आपने, क्या पूरा नागपुर जाम कर दिया आपने?
हाँ, अभी तो ट्रेलर है, पिक्चर बाकी है, जाम तो अभी बाद में होगा. ओके, धन्यवाद.